बिना भाजणीची अगदी कुरकुरीत होणारी चकली आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी ही चकली आहे. चला तर मग सुरू करूया. आता चकली बनवण्यासाठी इथं मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ 2 ते 3 मिनिटं आपल्याला मध्यम आचेवर छान असं भाजून घ्यायचं आहे. हे पीठ भाजल्यामुळं छान हलकंसं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलं त्याच वाटीने एक वाटी पोहे घेतले आणि छान असे मिक्सरला वाटून घेतले. आता वाटून घेतलेले पोहे जे आहेत ते छान असे चाळणीने चाळून घेतले आणि आता त्याच वाटीने पाव वाटी इथे आपण फुटाणे डाळ घेतलेली आहे, तीसुद्धा छान असं मिक्सरला वाटून घेतलेली आहे. आणि आता हे एका ताटामध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ टाकून घेतले, त्याचबरोबर 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट टाकून घेऊया. त्याचबरोबर यामध्ये 1 चमचा धणे जिरे पावडर टाकून घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकूया आणि 2 चमचे कडकडीत असं तेलाचं मोहन करून टाकलेलं आहे. आणि आता हे सर्व जिन्नस जे आहे ते छान असं मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी इथं मी ओवा जो आहे तो 1 चमचा यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आता हे तेलाचं मोहन जे आहे ते छान असं पिठाला चोळून घ्यायचं आहे. पूर्ण पिठाला हे चोळून घेतल्यानंतरच मगच आपल्याला यामध्ये पाणी घालून हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. आता चकली बनवताना पीठ मळताना थंड पाण्याचा वापर न करता इथं मी छान असं कडकडीत पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि हे पाणी थोडं थोडं टाकून आपल्याला हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. आता गरम पाण्यामध्ये पीठ मळून घेतल्यामुळे चकली जी आहे ती छान अशी कुरकुरीत व्हायला मदत होते. आता आपलं हे पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे. आता जास्त सैलसर न मळता मध्यमसर आपलं हे पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे. एक 10 ते 15 मिनटं तुम्ही असं पीठ भिजतसुद्धा ठेवू शकता आणि लगेच सुद्धा याची चकली बनवू शकता. आता इथं मी साचाला तेल लावून घेतलेलं आहे आणि पीठ भरून आता आपलं याच्या चकल्या ज्या आहेत त्या बनवून घ्यायच्या आहेत. आता तयार चकल्या आपल्याला गरम तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. आता मध्यम आचेवर छान कुरकुरीत होईपर्यंत आपण ही चकली जी आहे ती तळून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी आपली काटेरी चकली जी आहे ती तळून झालेली आहे. आता अशीच करून आपण सर्व चकल्या ज्या आहेत त्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता ही आपल्या झटपट होणारी बिना भाजणीची खमंग कुरकुरीत अशी आपली चकली जी तयार झालेली आहे तुम्ही ते पाहू शकता, मस्त काटेसुद्धा पडलेले आहे. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.